आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
ओबीसीचे नेते लक्ष्मण हाके आज परभणीत आले असता त्यांना परभणीत आंबेडकरी अनुयायांच्या रोषाला सामोरं जावं लागले. परभणीतल्या उपोषण मैदानात सुरू असलेल्या धरणं आंदोलनाला भेट देण्यासाठी लक्ष्मण हाके आले असता तेथील कार्यकर्त्यांनी त्यांना चांगलंच धारेवर धरलंय. लक्ष्मण हाके हे भाषणासाठी उभे राहिले असता आंबेडकरी अनुयायांनी हाके यांना कडाडून विरोध केला. तुम्ही सरपंच देशमुख यांच्या आरोपींना पाठी घाल पाठीशी घालत आहात, आरोपींच्या समर्थनार्थ आंदोलन करत आहात. तुम्हाला जर राजकारणच करायचं असेल तर तुमच्या भागात जाऊन राजकारण करा, ही राजकारण करण्याची जागा नसल्याचं सांगत लक्ष्मण हाके यांना आंबेडकरी चळवळीतील अनेकांनी धारेवर धरलं. निवडणूक काळात तुम्ही भाजपाला मतदान करा असं आवाहन केलं होतं. तुम्ही भाजपाचेच आहात. तुमचे मुख्यमंत्री आमच्या आंदोलनाला भेटायला देखील आलेले नाहीत आणि आम्हाला न्याय मिळत नाही, त्यामुळं तुम्ही इथं राजकारण करू नये असा दम देखील यावेळी आंदोलकांनी हाके यांना भरला. तर हाके यांनी आपण भाजपचे नसून सर्वसामान्य कष्टकरी लोकांसाठी काम करणारे असल्याचं सांगत आपली भूमिका मांडण्याचा प्रयत्न केला. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी आज परभणीचा जिल्हा दौरा करून त्यांनी न्यायालयीन कोठडीत मृत्यू पावलेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची भेट घेत त्यांच्या कुटुंबाचं सांत्वन केलं. त्यानंतर आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते लोकनेते विजय वाकोडे यांच्या निधनानंतर त्यांच्या कुटुंबियांची देखील सांत्वनपर भेट घेतली. तर सोमनाथ सूर्यवंशी आणि लोकनेते विजय वाकोडे यांच्या कुटुंबियांना शासनाकडून मदत करण्यात यावी, तसंच त्यांच्या कुटुंबातील एका व्यक्तीला शासकीय नोकरी देण्यात यावी अशी मागणी देखील लक्ष्मण हाके यांनी केली आहे. मानवी जीवन मूल्यवान आहे, त्यामुळे रस्त्यावरून वाहन चालविताना सुरक्षितपणे वाहन चालवा. वाहतुकीचे नियम काटेकोरपणे पाळल्यास अपघात व अपघातामुळे होणारं मृत्यूचे प्रमाण निश्चितपणे कमी होईल. जबाबदार व्यक्ती म्हणून सर्वांनी स्वतःपासून सुरुवात करा आणि वाहतुकीचे नियम पाळा असं आवाहन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी आज रस्ता सुरक्षा अभियानाच्या उद्घाटन प्रसंगी केलं. परभणी येथील शिवाजी महाविद्यालयाच्या सभागृहामध्ये आज रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार पंचवीसचं उद्घाटन झालं. या कार्यक्रमाला पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, प्रादेशिक परिवहन अधिकारी विनय आहिरे, जिल्हा शल्यचिकित्सक नागेश लखमावाड, शिवाजी महाविद्यालयाचे प्राचार्य बाळासाहेब जाधव, सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी आशिष पराशर आदी मान्यवरांसह एन सी सीचे विद्यार्थी, प्राध्यापक, कर्मचारी आणि महाविद्यालयीन विद्यार्थी उपस्थित होते.
विवाह सोहळा, साखरपुडा, वाढदिवस, मुंज, डोहाळे आदींसाठी सर्व सुविधांनी युक्त पारवेकर यांचे सखा गार्डन मंगल कार्यालय, विसावा कॉर्नर, जिंतूर रोड, परभणी. मंगल कार्यासाठी सुसज्ज हॉल, एक हजार आसन व्यवस्था, प्रशस्त भोजन कक्ष, पाच रूम सह सर्व सुविधा उपलब्ध, पार्किंगची सुविधा, caterers, stage decoration, sound system, आसन व्यवस्थेची सुविधा.
एक वेळ अवश्य भेट द्या. सखा गार्डन मंगल कार्यालय, विसोबा कॉर्नर, जिंतूर रोड, परभणी. संपर्क गोविंद भालेराव व नामदेव ढवळे. मोबाईल क्रमांक चौऱ्याण्णव शून्य पाच शहात्तर सहासष्ट त्रेचाळीस आणि नव्याण्णव पंच्याहत्तर साठ चौऱ्याहत्तर शून्य दोन.
परभणी तालुक्यातल्या मटकर्हाळा ते आनंदवाडी हे रस्ता मजबूतीकरण व डांबरीकरणाचं काम सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीनं एप्रिल मे दोन हजार चोवीसला सुरू करण्यात आलं. संबंधित कंत्राटदारानं या रस्त्यावर फक्त खडी टाकून हे काम अर्धवट सोडून दिलंय. या रस्त्याचं काम मागील नऊ महिन्यांपासून बंद आहे. या रस्त्याचं काम तात्काळ पूर्ण करण्यात यावं अशी मागणी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं आज करण्यात आली आहे.
परभणी तालुक्यामध्ये मटकर्हाळा ते आनंदवाडी हा रस्ता मागील आठ महिन्यापासून अर्धवटपणे गुत्तेदाराने काम करून सोडून दिलेला आहे. ही अत्यंत गंभीर बाब आहे. तिथे अनेक अपघात झाले आहेत. फक्त गिट्टी टाकून तो रस्ता अर्धवट सोडला आहे. अनेकदा त्या गावातल्या लोकांनी तक्रारी केल्यानंतर गुत्तेदाराची हिंमत धमक्या देण्यापर्यंत होते. याबाबत संपूर्ण जबाबदारी हे परभणीच्या राजकीय व्यवस्थेची आणि ह्या सार्वजनिक बांधकाम विभागाची आहे. यांनी काय दोन चार बोटावर मोजण्या एवढे लाडके गुत्तेदार पोसून ठेवले, तेच गुत्तेदार आज आज यांचे बाप झालेत आणि तेच परभणीचे कर्मविधाता आणि भाग्यविधाता होऊन बसलेत. प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आज आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाला एक पत्र दिले आणि त्यांना सांगितलं की आठ दिवसाच्या आत हे काम सुरू नाही झालं तर आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाच्या प्रत्येक कार्यालयाला कुलूप ठोकू आणि त्यावेळेला जो कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल याची संपूर्ण जबाबदारी सार्वजनिक बांधकाम विभाग परभणीची असेल. प-, परभणी जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीचं हे ठराविक लाडके गुत्तेदार पोचण्याचं काम राजकीय व्यवस्थेनं आणि सार्वजनिक बांधकाम विभागाने केलेलं आहे, त्यामुळे परभणी जिल्ह्याच्या विकास कामाचा संपूर्णतः बट्ट्याबोळ झालेला आहे. अनेक कामं अर्धवट आहेत, काही कामं तर पूर्णच नाही झाली, काही कामं कागदावरती झालीत. हे संपूर्ण जबाबदारी राजकीय व्यवस्था आणि सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्या सर्व अधिकाऱ्यांनी आणि राजकीय नेत्यांनी एकत्र बसून हे सगळं मलिदा खाण्याचं काम केलेलं आहे. त्याचे परिणाम परभणीच्या लोकांना भोगावे लागतात. त्या रस्त्यावरती अनेक अपघात झालेत, अनेकांना दुखापत झाली आहे, याची जबाबदारी कोणी घ्यायची? जर हा गुत्तेदार काम करण्यासाठी सक्षम नसेल तर तात्काळ नवीन गुत्तेदार द्यावा, अन्यथा प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने सार्वजनिक बांधकाम विभागावर मोठ्या प-, प्रमाणात आंदोलन केलं जाईल.
गंगाखेडहून परभणीला जाणारी बस दैठणा इथं आली असता अचानकपणे या बसनं पेट घेतला. या बसमध्ये तीस प्रवासी होते. चालकानं प्रसंगावधान राखून गाडी थांबवून प्रवाशांना तातडीनं खाली उतरवलं आणि ग्रामस्थांच्या मदतीनं आग विझवली. ही बस दैठणा येथे किनारा बारच्या जवळ आली असता अचानकपणे या बसला आग लागली. ही बाब लक्षात येताच चालकानं स्वतः खाली उतरून सर्व प्रवाशांना बस रिकामी करण्यास सांगितलं. त्यानंतर चालकानं आवाज देताच ग्रामस्थांनी दुचाकीवरून पाणी आणून आग विझवण्यासाठी प्रयत्न केले. तर ग्रामस्थांसह काही प्रवाशांनी देखील मदत केल्यामुळे ही आग आटोक्यात आली. चालकाच्या समजूतदारपणामुळे तीस प्रवाशांचे प्राण वाचले आहेत.
वसंतराव काने आदर्श तालुका पत्रकार संघ आणि रंगाअण्णा वैद्य आदर्श जिल्हा पत्रकार संघ पुरस्काराचं वितरण एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी परभणी जिल्ह्यातल्या सेलू इथं होत असल्याची माहिती एस एम देशमुख यांनी सेलू येथे दिली आहे. पुरस्कार वितरण सोहळ्याची जोरदार तयारी सेलू इथे सुरू असून एस एम देशमुख, सरचिटणीस प्राध्यापक सुरेश नाईकवाडे, डिजिटल मीडियाचे अध्यक्ष अनिल वाघमारे यांनी सेलूला येऊन या तयारीची पाहणी केली. सेलू येथील साई नाट्य मंदिरात हा पुरस्कार वितरण सोहळा संपन्न होतोय. नाट्यगृह, भोजन व्यवस्था तसंच निवास व्यवस्थेची पाहणी करून एस एम देशमुख यांनी समाधान व्यक्त केलं. तर सेलू तालुका पत्र संघ पत्रकार संघाचे अध्यक्ष लक्ष्मण बागल, मोहम्मद इलियास, कांचन कोरडे यांनी एस एम देशमुख, प्राध्यापक सुरेश नाईकवाडे, अनिल वाघमारे, परभणी जिल्हाध्यक्ष प्रभू दिपके, लक्ष्मण मानोलीकर, राजू हट्टेकर यांचं स्वागत केलं. पुरस्कार वितरण सोहळ्याला राज्यभरातून सहाशे पत्रकार उपस्थित राहतील अशी अपेक्षा गृहीत धरून तयारी केली जाते. एस एम देशमुख यांनी आज स्वागताध्यक्ष विनोद बोराडे तसंच माजी नगराध्यक्ष तथा साईबाबा बँकेचे अध्यक्ष हेमंतराव आडळकर यांची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केली आणि स्वागताध्यक्षपद स्वीकारल्याबद्दल विनोद बोराडे यांचे आभार मानले.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक नव्याण्णव तेवीस तीस शून्य नऊ चौदा.
राज्य शासनानं पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर आणि यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत घरकुल योजनांची यशस्वी अंमलबजावणी केली आहे. त्यामुळं सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागानं प्रसिद्धीस दिलेल्या यादीनुसार गंगाखेड तालुक्यातल्या ग्रामीण क्षेत्रातील विमुक्त जाती व भटक्या जमातीतील तब्बल दोन हजार तीनशे चोपन्न लाभार्थ्यांच्या घराचं स्वप्न साकार होणार आहे. त्यासाठी स्थानिक आमदार रत्नाकर गुट्टे यांनी सातत्यानं पाठपुरावा केला होता. गंगाखेड मतदारसंघातील हजारो लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यामुळं पात्र लाभार्थ्यांना आनंद झाला असून त्यांनी आमदार गुट्टे यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्न आणि पाठपुराव्याचे आभार मानले आहेत. गंगाखेड मतदारसंघामध्ये तब्बल दोन हजार तीनशे चौपन्न लाभार्थी या योजनेसाठी पात्र ठरले असून आपल्यासाठी ही अत्यंत आनंदाची बाब असल्याची असल्याचं आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी सांगितलं. कमी दामात सोन्याचे शिक्के देण्याचं आमिष सराफा व्यापाऱ्याला चांगलंच महागात पडलंय. काही भामट्यांनी सराफा व्यापारी व त्यांच्या मित्राची फसवणूक करत तब्बल अकरा लाख रुपयाचा मुद्देमाल लंपास केलाय. या प्रकरणातील आरोपींना स्थानिक गुन्हे शाखा आणि बोरी पोलिसांनी फक्त सहा तासाच्या आत ताब्यात घेतलंय. बोरी ते वाघी रस्त्यावरील सोलार प्लांटच्या समोरील बाजूला असलेल्या मोकळ्या जागेत मारुती कोळेकर या व्यापाऱ्यांना सोन्याचे शिक्के कमी दामात देतो असं सांगितलं. त्यानंतर त्यांच्याजवळील दहा लाख रुपये रोख व मोबाईल घेऊन ते पळून गेले. पोलीस अधीक्षकांच्या सूचनेवरून पोलिसांची पथकं तयार करून तपासाला सुरुवात करण्यात आली. स्थानिक गुन्हे शाखेचे विवेकानंद पाटील व त्यांच्या पथकानं मालनबाई पवार, परमेश्वर शिंदे, जगन्नाथ काळे यांना सापळा रचून मोठ्या शिताफीनं ताब्यात घेतलं. त्यांच्याकडून चोरीला गेलेले साडेआठ लाख रुपये हस्तगत करण्यात आले आहेत.
परभणी जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागातील विविध पदाच्या पदोन्नत्या आठ जानेवारी रोजी मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांच्या मार्गदर्शनाखाली समुपदेशनानं जिल्हा परिषदेच्या सभागृहात पारदर्शक पद्धतीनं पूर्ण करण्यात आल्या. यामध्ये अराजपत्रित मुख्याध्यापक, ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी, कनिष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी, केंद्रप्रमुख, उच्चश्रेणी मुख्याध्यापक, उच्चश्रेणी मुख्याध्यापक अशा एकूण एकशे तेवीस पदांची पदोन्नती प्रक्रिया आठ जानेवारी रोजी पूर्ण करण्यात आली. या प्रक्रियेत मागील काही वर्षापासून रिक्त असलेल्या पदांवर पदोन्नतीनं पदस्थापना देण्यात आल्या. तर पदोन्नती प्रक्रिया संपल्यानंतर श्रीमती नतिशा माथुर, मुख्य कार्यकारी अधिकारी ओमप्रकाश यादव, सुनील पोलास, संजय ससाने यांनी नव्याने पदोन्नत कर्मचाऱ्यांना विद्यार्थी गुणवत्ता विकासासाठी करावयाच्या कारवाईबाबत मार्गदर्शन केलं. परभणीच्या शारदा महाविद्यालयामध्ये वाचन संस्कृतीला चालना देणारा महाराष्ट्र शासनाचा वाचन संकल्प महाराष्ट्राचा व शाळा संपर्क अभियानांतर्गत कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात ग्रंथदिंडीनं करण्यात आली. या ग्रंथदिंडीमध्ये संविधान ग्रंथ ठेवून ग्रंथदिंडी काढण्यात आली. ही दिंडी पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी आणि जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी स्वतःच्या खांद्यावर घेतली. त्यानंतर स्वर्गीय हेमराजी जैन यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून ग्रंथ प्रदर्शनाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी झालेल्या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून परभणीचे जिल्हाधिकारी तथा मॉडेल इंग्लिश एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष रघुनाथ गावडे तर प्रमुख अतिथी म्हणून पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांची उपस्थिती होती. यावेळी व्यासपीठावर प्राचार्य डॉक्टर बबन पवार, उपप्राचार्य श्यामसुंदर वाघमारे, डॉक्टर संजय जोशी, नितीन जयस्वाल, प्रशांत मेने, सचिन खडके आदींची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणीच्या श्री शिवाजी महाविद्यालय इथं रस्ता सुरक्षा अभियान आज राबवण्यात आलं. यावेळी कृषी विभागाचे मंडळ कृषी अधिकारी तथा वृक्षमित्र कैलास गायकवाड यांनी लोकसहभागातून वृक्ष लागवड करत जनजागृतीपर संदेश दिला. यावेळी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, प्रादेशिक परिवहन अधिकारी ना विनय आहिरे, सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी आशिष पराशर, बाळासाहेब जाधव यांच्यासह अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड व राजर्षी शाहू महाविद्यालय परभणी यांच्या संयुक्त विद्यमानं ब्राह्मणगाव इथं आयोजित राष्ट्रीय सेवा योजना विशेष युवक शिबिरामध्ये सकाळी आठ वाजता श्रमदान व स्वच्छता या सत्रामध्ये ग्रामविकास अधिकारी टी एच चाके, ज्येष्ठ नागरिक दिगंबर नाईक, बाबाराव गाडगे, कार्यक्रमाधिकारी डॉक्टर कल्याण गोपनर, सहाय्यक कार्यक्रमाधिकारी प्राध्यापक योगेश्वर कुऱ्हाडे, भगवान गाडगे व शिबिराचे लाभार्थी यांनी वैकुंठधाम स्मशानभूमीत स्वच्छता केली.
परभणीच्या श्री शिवाजी पॉलिटेक्निक इन्स्टिट्यूट इथं जिल्हा परिषद आसेगाव व दुधगाव या शाळेचा क्षेत्रीय भेट कार्यक्रम नुकताच संपन्न झाला. हा कार्यक्रम प्राचार्य डॉक्टर शाहीर ठेके यांच्या मार्गदर्शनाखाली प्राध्यापक राम चव्हाण यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषदेचे सहशिक्षक P M Shahane, K V Ghodke, Gadge Samale, Shrimati Gaikwad, Gavai, Puri Kalekar, Varsha Jadhav यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमात जिल्हा परिषद दुधगाव व आसेगाव या शाळेतील दहावीच्या विद्यार्थ्यांनी महाविद्यालयाला भेट देऊन तेथील प्रत्येक शाखेतील व विभागातील माहिती जाणून घेतली. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड व राजर्षी शाहू महाविद्यालय परभणी यांच्या संयुक्त विद्यमानं ब्राह्मणगाव इथं आयोजित राष्ट्रीय सेवा योजना विशेष युवक शिबिराच्या दुसऱ्या दिवसाच्या दुपारच्या बौद्धिक सत्रामध्ये अनेमिया आणि मानसिक आजार या विषयावर प्राध्यापक नवनाथ सिंगापुरे यांनी मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर विठ्ठल घुले हे होते. बबन शेळके, मी आणि माझी कविता, डॉक्टर मोतीराम कदम, ग्राम स्वच्छता व श्रम प्रतिष्ठा, प्राध्यापक आनंद कांबळे, समाज सुधारकाची कार्य या विषयावर अनुषंगानं समायोजित विचार मांडले.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.